नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस हे लवकरच सुरू होत आहे. येत्या दोन दिवसामध्ये विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होत आहे आणि विदर्भामध्ये ते तेवीस जून पासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, या शैक्षणिक सत्रामध्ये एक महत्वाचा बदल होणार आहे. तर तो बदल असणार आहे, शाळांची जी वेळ आहे ती आता बदलण्यात येणार आहे. तर ती वेळ कोणती असणार आहे, काय असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवीन शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस ब्रेकिंग अपडेट असणार आहे. शाळांची नवीन वेळ जाहीर होणार आहे. राज्यातील सर्व शाळांचे वेळापत्रक सुद्धा जाहीर होणार आहे. तर या संदर्भात मित्रांनो, शासनाकडून एक रीतसर परिपत्रक सुद्धा येत्या एक ते दोन दिवसामध्ये जाहीर होणार आहे. याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. राज्यातील सर्व शाळांचे वेळापत्रक जाहीर. राज्यातील सर्व शाळांचे वेळापत्रक जाहीर. नवीन टाइम व तारीख पहा. Time table of all school. Maharashtra राज्यात शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक महत्वपूर्ण बदल घडवून आणला जाणार आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सर्व शाळांसाठी नवीन वेळापत्रक जाहीर केले आहे. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने घेण्यात आलेला आहे. नवीन वेळापत्रकाची अंमलबजावणी. शालेय शिक्षण विभागाच्या अधिकृत परिपत्रकानुसार हे नवीन वेळापत्रक इयत्ता पहिली ते दहावी साठी सर्व वर्गासाठी बंधनकारक असणार आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील लाखो विद्यार्थी आणि शिक्षकांच्या दैनंदिन कार्यक्रमामध्ये बदल होणार आहे. शाळा सुरू होण्याच्या तारखा. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीसाठी वेगवेगळ्या भागांसाठी वेगवेगळ्या तारखा निश्चित करण्यात आलेल्या आहे. जसं विदर्भाच्या शाळा ज्या आहे त्या तेवीस जून पासून सुरू होणार आहे आणि विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या शाळा असणार आहे त्या पंधरा जून पासून सुरू होणार आहे. विदर्भ प्रदेशातील शाळा. विदर्भातील सर्व शैक्षणिक संस्था दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस पासून नवीन शैक्षणिक सत्राची सुरुवात करणार आहे. हा निर्णय विदर्भातील हवामान परिस्थिती आणि स्थानिक गरजांचा विचार करून घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भाग. राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांमधील शाळा दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. या व्यवस्थेमुळे वेगवेगळ्या प्रदेशातील विशिष्ट परिस्थितीचा विचार करता आले करण्यात आलेला आहे. नवीन दैनिक वेळापत्रकाची तपशीलवार माहिती. शाळेचा एकूण कालावधी. नवीन नियमानुसार राज्यातील सर्व शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होऊन सायंकाळी चार वाजता संपणार आहे. हा सात तासाचा कालावधी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सहशैक्षणिक क्रियाकलापांसाठी पुरेसा मानला जात आहे. तपशीलवार वेळापत्रक. सकाळी नऊ ते नऊ पंचवीस प्रार्थना आणि परिपाठ सत्र. दिवसाची सुरुवात प्रार्थना आणि परिपाठाने होणार आहे. या पंचवीस मिनिटाच्या कालावधीत विद्यार्थ्यांचे मानसिक तयारी आणि दिवसाच्या कार्यक्रमाची माहिती दिली जाणार आहे. सकाळी अकरा पंचवीस ते अकरा पस्तीस लहान विश्रांती. सकाळच्या तासिकानंतर विद्यार्थ्यांना दहा मिनिटाची छोटी विश्रांती मिळणार आहे. या वेळेत ते स्वतःला तयार करू शकतील आणि थोडीशी विश्रांती सुद्धा घेऊ शकतील.
अकरा पस्तीस ते बारा पन्नास दुपारच्या दोन तासिका. लहान विश्रांतीनंतर पुढील पंच्याहत्तर मिनिटात दोन अतिरिक्त तासिका घेण्यात येणार आहे. या वेळेत महत्त्वपूर्ण विषयावर भर दिला जाणार आहे. दुपारी बारा पन्नास ते एक तीस मध्यान्ह विश्रांती. दुपारी चाळीस मिनिटाची मोठी सुट्टी असणार आहे. या वेळेत विद्यार्थी जेवण करू शकतील आणि पुरेसा विश्रांती सुद्धा घेऊ शकतील. हा कालावधी त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. एक तीस ते तीन पंचावन्न दुपारच्या उर्वरित तासिका. मध्यान्ह विश्रांतीनंतर पुढील एकशे पंचेचाळीस मिनिटात उर्वरित तासिका पूर्ण केल्या जाणार आहे. या वेळेत विविध विषयांचे शिक्षण आणि प्रयोगात्मक कार्य केले जाणार आहे. सायंकाळी तीन पंचावन्न ते चार वंदे मातरम आणि विसर्जन. दिवसाच्या शेवटी पाच मिनिटे वंदे मातरम गायले जाणार आहे आणि त्यानंतर सायंकाळी चार वाजता शाळेची पूर्ण सुट्टी होणार आहे. तर मित्रांनो, या बदलाचे काय फायदे होईल असं शिक्षण विभागाला वाटते? शिक्षणाची गुणवत्ता सुधारणा. नवीन वेळापत्रकामुळे शिक्षकांना अधिक संरचित पद्धतीने शिकवण्याची संधी मिळणार आहे. पुरेशा विश्रांतीमुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढणार आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी. नियमित विश्रांती आणि योग्य जेवणाचा वेळ यामुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला चांगला फायदा होणार आहे. अनुशासन आणि वेळेचे व्यवस्थापन. निश्चित वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन आणि वेळेचे योग्य व्यवस्थापन करण्याची सवय निर्माण होणार आहे. शिक्षक आणि पालकांच्या तयारीसाठी सूचना. शिक्षकांनी या नवीन वेळापत्रकानुसार आपल्या शिकवण्याची पद्धती आणि अभ्यासक्रम नियोजन करावे लागणार आहे. तसेच पालकांनी आपल्या मुलांच्या दैनंदिन कार्यक्रमात या बदलाचा विचार करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करावे लागणार आहे. या नवीन वेळापत्रकाची अंमलबजावणी केल्यानंतर शिक्षण विभागाच्या त्याच्या परिणामाचे नियमित मूल्यांकन करणार आहे. आवश्यकतेनुसार पुढील सुधारणा केल्या जाणार आहे. महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील हा महत्त्वपूर्ण बदल विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या नवीन वेळापत्रकामुळे शिक्षणाची गुणवत्ता सुधारणार आहे आणि विद्यार्थ्यांना अधिक चांगले शिक्षण मिळणार आहे. सर्व संबंधितांनी या बदलाला सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकारून त्याची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती शिक्षण विभागाकडून करण्यात येत आहे. तर ही होती मित्रांनो शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची ब्रेकिंग बातमी. दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्रासाठी आता शाळेचा जो वेळ असणार आहे तो बदल केला जाणार आहे आणि याचं जे रीतसर परिपत्रक आहे शिक्षण विभागाकडून ते लवकरच एक दोन दिवसामध्ये जारी करण्यात येणार आहे. तर आपल्याला या बदलासंदर्भात काय वाटते हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. शासनाला जे काही वाटत आहे आणि एक शिक्षक म्हणून आपणाला याबद्दल काय वाटते ते कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.